नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टीसीएसच्या मुजोर मॅनेजमेंटचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
असंघटित कामगार विभागाचा टीसीएस ने केलेल्या बारा हजार कर्मचारी कपातीचा टीसीएस ने केलेल्या बारा हजार कर्मचारी कपातीचा.
देशातील सर्वात मोठी I T सेवा देणारी कंपनी टीसीएसने बारा हजार कर्मचारी कपातीचा निर्णय घेतला आहे. या कपातीमुळे एकूणच I T कर्मचारी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस मैदानात उतरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार विभागाचे महाराष्ट्र अध्यक्ष मनोज व्यवहारे यांनी टीसीएस कर्मचारी कपाती विरोधात राज्यातील कार्यकर्त्यांसोबत जोरदार आंदोलन केले आहे. मुंबईच्या आझाद मैदानात भर पावसात उपोषणास बसून कर्मचारी कपातीचा निर्णय मागे घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
टीसीएसच्या मुजोर मॅनेजमेंटचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. वादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, असंघटित कामगारांचा, टीसीएस मॅनेजमेंटचा, टीसीएस मॅनेजमेंटचा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. असंघटित कामगार विभागाचा, असंघटित कामगार विभागाचा, असंघटित कामगार विभागाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
यावेळी मुंबई मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन टीसीएस कर्मचाऱ्यांच्या कपातीबाबतची राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार विभागाची भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी मनोज व्यवहारे यांच्या समवेत राष्ट्रवादी असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पदाधिकारी, विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार विभागाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असंघटित कामगार विभागाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून मी गेले पंधरा महिने राज्यभरात संघटना वाढीचं काम करतो आहे. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यभर काम करीत असताना असंघटित क्षेत्रातील कामगारांना संरक्षित करण्याचं, संघटित करण्याचं व त्यांच्यावरती आलेल्या अन्यायांना दूर करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो.
आता तुम्हीच ऐकलं असेल माध्यमांमध्ये की टी सी एस सारखी एक बहुराष्ट्रीय कंपनी जिचा उगम ह्या भारत देशामध्ये आहे. टी सी एस म्हटलं की विश्वासार्हता, टी सी एस म्हटलं की आपल्या सगळ्यांना आठवतं की विश्वास. अशी या कंपनीमध्ये अचानकपणे होऊ घातलेली बारा हजार लोकांची जी कपात आहे हे खरोखरच आम्हा कार्यकर्त्यांना किंवा आम्ही ह्या यंत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना अचानकपणे मिळालेला तो एक धक्काच आहे. आपला जर धक्का असेल तर कार्यकर्त्यांना समाजमध्ये काम करताना तर त्या कर्मचाऱ्यांसाठी काय असेल? कर्मचाऱ्यांचे बरेचसे प्रतिनिधी आमच्याकडे येऊन गेलेत, त्या प्रतिनिधींचे आम्हाला बरेचसे चर्चा झालेत, पण त्यांनी आम्हाला एवढं सांगितलं की आम्हाला कुठल्या प्रकारचं संरक्षण नाही आहे, आम्हाला कुठल्या प्रकारचं बेनिफिट न देता आम्हाला अचानकपणे काढलं जात आहे. आज आम्ही वयाच्या पंच्याऐंशी पन्न पन्नाशीमध्ये आलेलो आहे. त्या पन्नाशीमध्ये आम्हाला जर बेघर केलं गेलं, नोकरीतून मुक्त केलं तर आम्हाला या वेळेला ह्या क्षणीला ज जॉब कोण देणार, आम्हाला नोकरी कोण देणार? अशा लोकांचं नोकरीपासून वंचित होणं, त्यांच्या कुटुंबा आधारित जे कुटुंब असतं, आई वडील असतं, वयोवृद्ध आईवडिलांचं औषधपाणी असतं, मुलाबाळांचं संगोपन असतं, भाऊ बहिणींचं जे रोजगार असतो, त्यांचं घर बघायचं असतं, कुटुंब चालवायचं असतं, या सगळ्यापासून मुक्त करणं, त्या तरी त्या व्यतिरिक्त त्यांच्यावरती अवलंबून बरेचसे कुटुंब असतात. या सर्व कुटुंबाला कसं संरक्षित करता येईल आणि त्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी असंघटित कामगार विभाग राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच त्याला बांधील असेल आणि नेहमीच वेळ वेळी अवेळी आपण राज्य सरकारमध्ये असतानासुद्धा, महायुतीमध्ये असतानासुद्धा शासनाच्या विरोधी भूमिका घ्यावी लागली तर मला वाटतं ती संघटना म्हणून घ्या घ्यावी असं माझं सर्वांना आव्हान आहे.
टीसीएस कर्मचाऱ्यांच्या कपाती विरोधात मुंबईच्या आझाद मैदानात करण्यात आलेल्या आंदोलनकर्त्यांनी टाटा सन्सचे नुपूर मालिक यांची भेट घेतली असता राष्ट्रवादी असंघटित कामगार विभागाने केलेल्या मागणीची योग्य ती दखल घेतली जाईल असे आश्वासन देण्यात आल्याने सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले.
या टाटा टी सी एसच्या पॅरेंट ग्रुपचे टाटा सनचे एच आर हेड आहेत श्रीमती मित्तल मॅडम मलिक, श्रीमती मलिक मॅडम यांनी आम्हाला आता भेट दिली होती. या आंदोलनाचा एक आंदोलनाचा आपल्याला साथ म्हणावं की आंदोलनाचं एक फळ म्हणायचं की या आंदोलनानंतर आपल्याला त्या लोकांनी भेटायला बोलवलं, चर्चा झाली सविस्तर, प्रत्येक विषयावर चर्चा झाली. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलंय की आम्ही कुठल्याही वेळी कुठल्याही ठिकाणी फोर्सली कोणाला काढणार नाहीये, आम्ही त्यांना व्यवस्थित पुरेसा वेळ देऊ आणि त्या प्रत्येक कर्मचाऱ्याची आम्ही चौकशी करू, तो कर्मचारी काढण्यास लायक आहे का आणि त्याला काढताना त्याच्या काय कुठले नियम पाळले जातात. आम्ही त्यांना केंद्र शासनाचा industrial dispute act twenty five N याची पण माहिती दिली, त्याचं आम्ही त्यांना पत्रही दिलं. तर त्यांनी सांगितलं ह्याच्यावरती सुद्धा आम्ही विचार करतो आणि कुठेही केंद्र सरकार राज्य सरकारचे जे नियम आहेत ते डावले जाणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये टी सी एस ची पॅरेंट कंपनी टाटा सन्स या टी सी एस वरती देखरेख ठेवेल आणि या कामगारांना काढताना कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी घेईल. या आंदोलनाची दिशा, पुढची दिशा, आजचं आंदोलन इथे स्थगित केलेलं आहे, तर त्यांनी आम्हाला पुरेसा वेळ मागितला आहे, तर आपण ते पुढच्या काळामध्ये ते त्यांना आपल्याला रोडमॅप देणार आहेत की आम्ही या कर्मचाऱ्यांना कशाप्रकारे काढणार होतो किंवा कसं काढणार आहे आणि काय काय त्याच्यामध्ये पॉईंट्स आहेत. तर हे सर्व आपल्याकडे पेपरवर्क येईल तोपर्यंत आपल्याला स्थगित करायचं. ते कागदपत्र आल्यानंतर त्याचा अभ्यास करून आपण पुढची दिशा ठरवूया. तसंच तुर्तास या आंदोलन स्थगित झालं. सर्वांचा धन्यवाद, सर्व महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यात आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
मनोज व्यवहारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज व्यवहारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.